नमस्कार मंडळी, Food by Sangita या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, आज मी तुमच्यासाठी खूपच खमंग आणि टेस्टी अशी भरलेल्या मिरच्यांची रेसिपी घेऊन आली आहे. खमंग अशी भरलेली मिरची तुम्ही वरण भाताबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. दोन ते तीन दिवस या मिरच्या सहज टिकतात, त्यामुळे तुम्ही या मिरच्या प्रवासातही नेऊ शकता. जेव्हा तुमच्याकडे घरामध्ये भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही या मिरच्या बनवा. मी खात्रीने सांगते, अगदी आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही या मिरच्या सहज बनवाल. चला तर खूपच स्पेशल अशा भरलेल्या मिरच्या कशा बनवायच्या ते पाहूया. भरलेल्या मिरच्या बनवण्यासाठी इथे आपण अशा लांब ताज्या जाडसर मिरच्या घेतल्या आहे. या मिरच्या तिखट नसतात, त्यामुळे लहान मुले सुद्धा या मिरच्या खूपच आवडीने खातात. मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कापडाने कोरड्या करून घ्यायच्या. सर्व मिरच्या अशा पद्धतीने सुती कापडाने कोरड्या करून घेतल्यानंतर या मिरच्या आपल्याला मधोमध कापून घ्यायच्या आहे. अगदी एक छोटीशी चीर देऊन अशा पद्धतीने आपल्याला मिरचीचे पोट फोडून घ्यायचे आहे. चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने मिरचीला एक मधोमध चीर द्यायची. तुम्हाला जर वाटले तर मिरचीतील सर्व बिया काढून घ्यायच्या. आता आपल्याला या सर्व मिरच्यांमध्ये थोडे थोडे मीठ भरून घ्यायचे आहे. एका मिरचीमध्ये अगदी थोडे चिमूटभर मीठ आपल्याला भरून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व मिरच्यांमध्ये मीठ भरल्यानंतर या मिरच्या पाच ते सात मिनिटे बाजूला ठेवायच्या. त्यामुळे मिरच्यांना थोडे पाणी सुटते आणि अगदी आतपर्यंत मीठ छान मुरते आणि अशी भरलेली मिरची चवीला खूपच भारी लागते. सर्व मिरच्यांमध्ये मीठ भरून झाले आहे. या मिरच्या आता आपण सात ते आठ मिनिटे बाजूला ठेवू. चला तर भरलेल्या मिरचीसाठी मसाला काढून घेऊया. यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातले. दोन ते तीन मिनिटे अगदी छान खमंग होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे थोडे भाजत आले की यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घालायचे. पांढरे तीळ घातल्यामुळे भरलेली मिरची चवीला खूपच भारी लागते, त्यामुळे पांढरे तीळ अवश्य घाला. तिळाचा अगदी चटचट आवाज येईपर्यंत पांढरे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि पांढरे तीळ भाजून झाले की बाजूला काढून ठेवायचे. त्याच कढईमध्ये दोन चमचे बेसन पीठ घेतले. एक मिनिटभर हे बेसन पीठ आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहे. बेसन पीठ थोडे भाजून घेतल्यानंतर यामध्ये थोडे तेल घालायचे. इथे आपण अगदी एक ते दोन चमचे तेल घातले आहे. तेल घातल्यानंतर हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. अगदी किंचितसा कलर बदलेपर्यंत बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हलकेसे बेसन पीठ भाजून झाले की यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालायची, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. हिंग घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मंडळी, भरलेल्या मिरचीला चव तेव्हाच येते जेव्हा अगदी खमंग होईपर्यंत हे मसाले तुम्ही भाजून घेता. अगदी मंद आचेवर हलकासा सुगंध येईपर्यंत सर्व मसाले भाजून घ्यायचे. बेसन पीठ भाजून झाले की एका कोरड्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे.
त्याचबरोबर भाजून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे जाडसर दळून घ्यायचे. बारीक केलेले शेंगदाणे आणि तीळ बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. हाताने अशा पद्धतीने अगदी कोरडेच हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. मिरच्यांमध्ये आपण थोडे मीठ भरले आहे, त्यामुळे अगदी चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर हाताने अशा पद्धतीने हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. सर्व साहित्य छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर घालायची. त्याचबरोबर अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालायचा. लिंबाऐवजी यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घातली तरी चालते. सर्व मिश्रण हाताने छान एकजीव केल्यानंतर यामध्ये अगदी थोडे पाणी घालायचे. इथे आपण पोहे खाण्याचे अगदी एक ते दोन चमचे पाणी यामध्ये घातले आहे. पाण्याऐवजी यामध्ये दोन चमचे तेल घातले तरी चालते. सर्व मिश्रण हाताने छान एकजीव केल्यानंतर मिरचीमध्ये भरून घेण्यासाठी अगदी खमंग असा आपला मसाला तयार झाला आहे. मिरचीला आतून छान पाणी सुटले आहे, त्यामुळे भरलेला मसाला मिरचीमध्ये अगदी छान सहज टिकून राहतो. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला सर्व मिरच्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. हाताने अगदी छान दाबून दाबून हा सर्व मसाला आपल्याला मिरच्यांमध्ये भरून घ्यायचा. मंडळी, खमंग आणि टेस्टी अशी भरलेली मिरची तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा बनवली तर याची चव तुम्ही कधीही विसरणार नाही. खमंग अशी भरलेली मिरची वरण भाताबरोबर खायला तर खूपच भारी लागते. मंडळी, तुम्ही जेव्हा माझ्या या पद्धतीने ही भरलेली मिरची बनवाल तेव्हा तुम्हाला वेगळी भाजी करण्याची आवश्यकताच पडणार नाही. अगदी सर्वजण आवडीने या मिरच्यांवर ताव मारतील, मी खात्रीने सांगते. तेव्हा तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने खमंग आणि टेस्टी अशी भरलेली मिरची नक्की बनवा. पावसाळ्यामध्ये अशा या भरलेल्या मिरच्या खूप जास्त प्रमाणात मार्केटमध्ये विकायला येतात, त्यामुळे आपण जास्तीच्या मिरच्या आणून महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. आणि जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसेल त्यावेळी भरलेली मिरची बनवू शकतो. सर्व मिरच्यांमध्ये मसाले भरून घेतल्यानंतर गॅसवर एक पसरट भांडे ठेवायचे. त्यामध्ये एक चमचा तेल घालायचे आणि भरून घेतलेल्या सर्व मिरच्या घालायच्या. सर्व मिरच्या पॅनमध्ये अशा पद्धतीने ठेवल्यानंतर पॅनवर झाकण ठेवायचे. दोन मिनिटे मिरच्यांना छान वाफ आली की त्यावरील झाकण काढायचे. पुन्हा या सर्व मिरच्या उलट्या करून घ्यायच्या. सर्व मिरच्या उलट्या करून घेतल्या की पुन्हा यावर झाकण ठेवायचे. अगदी ताज्या ताज्या मिरच्या असल्यामुळे पाच ते सहा मिनिटात अगदी मऊसर अशा मिरच्या शिजल्या. अशा पद्धतीने अगदी कमी गॅसवर उलट्या पालट्या करून या सर्व मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे.
दोन्ही बाजूने खमंग अशा मिरच्या भाजून झाल्या की गॅस बंद करायचा. मंडळी, जेव्हा तुम्हाला दोन ते तीन दिवस प्रवास करायचा असेल त्यावेळेला खमंग अशा या भरलेल्या मिरच्या चपातीबरोबर खायला खूपच भारी लागतात. चपातीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर या मिरच्या तुम्ही दोन दिवस खाऊ शकता. रोज रोज टिफिनला काय द्यायचे हा प्रश्नच असतो, तेव्हा तुम्ही अशा या टेस्टी आणि खमंग अशा भरलेल्या मिरच्या टिफिनला द्या. तुमच्या घरातील मंडळी नक्कीच तुमचं कौतुक करतील. शिल्लक राहिलेला मसाला एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये आपण आठ दिवस सहज स्टोअर करू शकतो. आणि जेव्हा आपल्याला काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होईल तेव्हा अगदी दहा मिनिटात झटपट आपण या मिरच्या तयार करू शकतो. बनवायला अगदी सोप्या आणि चवीला एकदमच भारी. मंडळी, तुम्हाला माझी ही भरलेल्या मिरच्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेचच सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, अशाच एका मजेदार रेसिपीमध्ये लवकरच भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.